आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी पाचोरा कृष्णापुरी येथील सप्तशृंगी मंदिराला पाण्याचा वेढा. दिनांक वीस सप्टेंबर रोजी रात्रभर झालेल्या पाचोरा परिसरातील पावसाने शेतकऱ्यांच्या शेतातल्या पिकाचे तर अवघ्या तीन चार दिवसांपूर्वी झालेला पाऊस अगोदरच नुकसान झाले असताना रात्री मातेच्या घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन रात्रभर जीव मुठीत धरून जागरण केले. पाचोरा शहरातील हिवरा नदीने रुद्ररूप धारण केले असून कृष्णापुरी कोंडवाडा गल्ली भागातील पुलावरनं पाण्याचा महापूर सुरू असल्याने नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी कृष्णापुरी येथील नदीपात्रातील सप्तशृंगी मंदिर चहूबाजूने पाण्याने वेढल्याने भक्त आणि भाविकांची गैरसोय झाली. पाचोरा पोलीस स्टेशन आणि नगरपालिकेतर्फे खबरदारीचा उपाययोजना म्हणून सुरक्षा गाड्या तैनात करून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पाचोरा शहरातील हिवरा नदीला आलेल्या महापुरामुळे कृष्णापुरी भाग, कोंडवाडा गल्ली भाग, आठवडे बाजार भाग, मुल्लावाडा भाग, श्रीराम मंदिर जवळ असलेला भाग, शिवाजीनगर जनता वसाहत या परिसरात महापुरामुळे झालेल्या नुकसानीचा स्वतः आमदार किशोरआप्पा पाटील यांनी प्रत्यक्ष नदीपात्रात उतरून प्रत्येक घराची पाहणी आणि झालेल्या नुकसानीची पाहणी करून त्या घरातील असलेल्या व्यक्तींना आणि बालगोपाळांना सुरक्षित स्थळी हलवून त्यांना दिलासा देताना आमदार किशोरआप्पा पाटील सोबत तहसीलदार विजय बनसोडे साहेब, मुख्याधिकारी मंगेश देवरे साहेब तसेच युवा नेते सुमित किशोर आप्पा पाटील आणि इतर सर्व कार्यकर्ते सोबत घेऊन प्रत्यक्ष पाहणी करून तसेच त्यांना शक्य तेवढी मदत होईल तेवढे करण्याचं आश्वासन दिले. तसेच नागरिकांनी आणि महिलांनी घाबरून न जाता आपली सुरक्षितता कशी करता येईल याकरिता त्यांनी उपाययोजना सांगितल्या. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.